तर दळण वगैरे केलं, तर आता मला बनवायचं आहे स्वयंपाक. तर चहा यांनीच केलं होतं. तर हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर मला करायचं आहे दळण, कारण एकदा केल्यानंतर मग एक महिनाभर टेन्शन नसतं. आणि केस ज़्यादा चप्पू चप्पू दिसतात, कारण तेल लावलं आहे मी चांगलं छान असं लावून घेतले, कारण उद्या मला केस धुवायचे आहे. आणि बाकीचे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर आज मला करायचं आहे दळण. दळण केलं ना तर महिनाभर टेन्शन नसतं, कारण गहू दहा एक किलो आणि बाजरी दोन एक किलो दळून आणली तर मग दहा एक महिन्यापेक्षा जास्त पण जातं. थोडेफार आठ एक दिवस, कधी कधी लवकर पण संपतं. आणि गहू अंदाजेच काढते मी, तरी दोन किलोचं माप आहे ते कढईचं, म्हणजे एक किलो, पण ते एक्स्ट्राच होऊन जातं. आणि उद्या केस धुवायचे आहे म्हणून मी केसांना तेल लावून घेतलं, कारण काय होतं रात्री मला आठवण राहत नाही. आणि आता मला होम रेमेडी भरपूर ट्राय करावं लागेल, कारण ना सध्या मी हे व्हिडिओ वगैरे बनवायच्या नादामध्ये ना केसांकडे अजिबातच लक्ष देणं होत नव्हतं. पण आता केस खूपच कमी कमी व्हायला लागले, एवढं हार्ड वॉटर आहे इथं ना, त्यामुळे तर म्हटलं चला तर होम रेमेडी चालू करावंच लागतील. आधी वेळ भेटायचा तेव्हा मी करायची, पण आता वेळ वगैरे भेटत नाही, त्यामुळे म्हटलं चला मग आता मी करणार आहे. आज तुमच्यासोबत पण शेअर करेल. जास्वंदीचे फुलं पानं भरपूर सारे ऑइल आहे, ते बनवले तर खूप चांगले केसांची ग्रोथ होते आणि केस छान असेल ना तर स्त्रीचं सौंदर्य आणखीनच छान दिसतं. आणि त्यामुळे आता मी ते ऑइल तुमच्यासोबत शेअर करेन. त्यामुळे केसांना तेल लावून घेतलेलं आहे आणि आता दळण करून घेते पटपट. तुम्हाला म्हटलं आधीच मी जसं की आता एक महिनाभर ना एकदा दळण केलं ना मग टेन्शन नसतं. आणि हे गहू घरूनच आणलेलं आहे, विकतच्या गव्हाच्या चपाती मला बिलकुल आवडत नाही, ते वेगळ्याच होतात. आणि आता ही जर याची जर चपाती केली ना, सकाळी केली तर एखादी जरी शिल्लक राहिली ना संध्याकाळ संध्याकाळपर्यंत एकदम सॉफ्टचे सॉफ्ट राहणार. आणि आपण जर विकतचं आणलं ना तर कडक एकदम अशी कडक होऊन जाते का चावू पण शकत नाही. आणि हे गव्हाच्या ज्या चपात्या एकदम छान येतात, टम्म फुगतात. तुम्ही बघितलंच असेल माझ्या भरपूर सगळ्या व्हिडिओमध्ये. घाण वगैरे काही नाही, एखादा अर्धा खडा आहे तर मी ते निवडून घेत होते, अजिबातच घाण नाही यामध्ये. तर जे आहे ते सर्व मी इथं दळण आता करून घेते. तरी पण हे माझ्याकडनं किती दहा किलो द्यायचं होतं, जवळपास चौदा किलो गहू झाले आणि बाजरीचं पण करायचं आहे. तर पटपट इथं जे आहे ते मी दळण करून घेते. पिल्लू पण झोपलेला होता, त्यामुळे म्हटलं चला हे कामं तेव्हा माझे होतात, कारण तो झोपलेला असेल तर खूप परेशान करतो.
इथं बाजरीचं आणि गव्हाचं दोन्ही पण दळण केले.
तर इथं जे आहे.
जवळपास गहू दहा किलो असेल ना, बाजरी चार किलो, तर महिना सव्वा महिना टेन्शन नाही. आता डायरेक्ट दिवाळीचंच दळण करावं लागेल. तर आता मला स्वयंपाक तर दळण वगैरे केलं, तर आता मला बनवायचं आहे स्वयंपाक. तर चहा यांनीच केलं होतं, तर चहा वगैरे थोडंसंच केला, तर चहा घेते आणि मग आता डाळ भात बनवायचा आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग.
सर्वात आधी मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. तर हा हे आहे किचन आणि आमची रेंटची रूम आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आपलं स्वतःचं घर असेल ना, आपण लाईट वगैरे सेटिंग एकदम व्यवस्थित करू शकतो. आणि बघा इथं मी लाईट लावलेलं आहे तर इतकं काही क्लिअर दिसत नाही आणि एकदम साधं सिम्पल किचन आहे, तुम्ही बघतच असेल. त्यामुळे मग काय होतं आणि दुसरं एक प्रॉब्लेम काय होतं, असं मला स्टँड ठेवून मी दिसेल त्या व्हिडिओमध्ये असं जर मला शूट करायचं असेल ना, पिल्लू स्टँड राहू देणार नाही. आणि हंडा जिथं ठेवला आहे तिथं तर स्टँड जर पूर्ण मी दिसेल असं ठेवायला जागाच नाही आहे, त्यामुळे मग मी तिथं ठेवते, पिल्लू हात लावत नाही. त्यामुळे मग माझ्या मी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसत नाही आणि त्यामुळे मला असं वाटतं माझं चॅनल ग्रो पण खूप हळूहळू होते, जेवढं प व्हायला पाहिजे तेवढं अजिबातच होत नाही आहे. त्यामुळे मग आणि असा हा प्रॉब्लेम आहे, खूप मोठा माझा हा प्रॉब्लेम आहे असं वाटतं. त्यापेक्षा पहिली रूम चांगली होती का तिथं व्यवस्थित स्टँड वगैरे ठेवता येत होतं आणि क्लिअर पण दिसत होतं व्हिडिओमध्ये. असं आता बघू. आणि बाकीचं त्यांचं गुडलक पण असतं, आपलं नशीब पण असतं, बाकी सगळ्याच गोष्टी असतात. तर नेमकं असं स्वयंपाक करताना तेल जर संपलं ना किटलीमधलं डब्यातलं तर खूप कंटाळा येतो. तुम्हाला पण असं कंटाळा येतो का नक्की कमेंट करून सांगा. तर मला डाळ भात बनवायचं होतं आणि बघा पिल्लू असं स्टँड वगैरे ओढतच काम चालूच होतं. तुम्हाला मी म्हटलं तसं तो ओढतच असतो. तर कुकरमध्ये मी डाळ लावली, कारण डाळ भात दोन्ही एकत्र होत नाही. आणि छोटं कुकर जे आहे ना ते मी तुम्हाला पुढे दाखवतं काय झालं आहे, म्हणून मी या कुकरमध्ये करते आहे. आणि पिल्लूची लुडबुड बघा कशी चालू असते, तिथं मी भात कढईमध्ये लावत होते त्यामुळेच. आणि आणखी एक गोष्ट ना, तर माझी तब्येत पण खूपच वाढलेली आहे सध्या, म्हणजे जवळपास मला कमी करणं गरजेचं आहे. दहा किलो वजन झालंच पाहिजे कमी, दहा तर नाही, कमीत कमी आ सहा ते आठ किलो तरी माझ्या हाईटनुसार कमी झालंच पाहिजे. आणि का वाढली काय माहिती, पिरियडचे थोडेफार इश्यू झाले ना तर तब्येत वाढतेच. आणि बाकीच्या पण भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आता मी डायटिंग वगैरे करते आहे, तर कसं केलं माझं डायटिंग वगैरे मी तर रेग्युलर तुमच्यासोबत शेअर करते, जे खाते ते वगैरे. आणि जर पुढेच जेव्हा माझं वजन कमी होईल ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेन. जेव्हा लवकरात लवकर व्हायला पाहिजे, दिवाळीपर्यंत तरी व्हायलाच पाहिजे वजन कमी. आणि बघा आमची अशी लुडबुड चालूच असते मध्ये मध्ये. तर मी काकडी काढून ठेवली होती, कारण मग ती फ्रीजमध्ये थंड असते आणि पिल्लू अजिबात ऐकत नाही, त्यामुळे मग आधीच स्वयंपाक करताना काढून ठेवलेली होती. तर बघा लगेच आम्हाला कट करून पाहिजे होती काकडी. तर इथं मी जे आहे कुकरमध्ये डाळ लावली आणि इकडे लगेच भात लावते कढईमध्ये. तुम्हाला म्हटलं डबे आहे पण मग ते खूप असं म्हणजे मला नाही पटत त्यातलं डब्यांमध्ये लवकर म्हणजे होतं पण कधी कधी व्यवस्थित होत नाही त्यामुळे. आणि छोटं कुकर जास्त करून यूज करते, त्यामुळे मग जास्त करून हे पाच लिटरचं कुकर यूज करायची गरज पडत नाही. तर स्टीलचं घ्यायचं आहे, तर ते जुनं देऊन म्हटलं बघू आता कसं होईल, किती पैसे वगैरे लागतात त्यावर डिपेंड आहे. बघा हे जुनं आहेत ना, म्हणजे छोटं जे आहे तसं क म्हणजे त्याची शिट्टीच होत नव्हती, त्यामुळे त्यामध्ये भात एवढा जळाला होता की मला ते निघता निघत नव्हतं. आणि बघा आम्ही कशी काकडी दाखवतो आहे.
त्यामुळे मग कढईमध्ये भात लावला तर डाळ भात होईल तोपर्यंत मग पीठ मळून घेईल, म्हणजे कामं पटपट होतात. तर असं हे संध्याकाळचं माझं डेलीचं कामं आहे. आणि खिडकीमध्ये मी ते कप ठेवते, कारण मग इकडे पिल्लू अजिबात राहू देत नाही. भांडे जे आहे स्टँडचेच राहू देत नाही, तेव्हा कपचा विषयच नाही, मग फुटण्यापेक्षा मी तिथंच ठेवून दिलेले आहे ते. आणि आता लगेच म्हटलं कणिक भिजवून घेऊया, म्हणजे चपाती करण्यासाठी पीठ जे आहे ना तर ते भिजवून ठेवलं ना तर बाकीचे कामं करेपर्यंत छान भिजल्या जाईल. तर डाळ भात होईल तोपर्यंत कणिकही मळून होतं. तसं झटपट स्वयंपाक केला ना तर अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक होऊन जातो. डाळ भात असो, भाजी असो, चपाती असो, काहीही असो, झटपट होतं. तरी पिल्लूची मध्ये मध्ये लुडबुड चालूच असते, तुम्ही बघतच असाल. तर आता जे थोडंसंच बघा डब्यामध्ये थोडंसंच पीठ राहिलेलं आहे, तर म्हणजे आजचं होईल आणि सकाळचं. मग हे पीठ काढून डब्बा जो आहे तो घासून घेईल म्हटलं. आणि पीठ जसं मी डब्बे रिकामे तर सगळेच घासून ठेवत असते, म्हणजे खराब होत नाही अजिबात. तरी पण हा पिल्लू ना हा डब्बा गव गव्हाच्या पिठाचा आहे तो उभं राहण्यासाठी घेतो, म्हणजे त्याला उभं राहायचं असतं खाली तर किचन ओट्यावरती, मग त्याचा हात पुरतो नळ चालू करण्यासाठी, भांडी घासण्यासाठी. तर असे कामं आमचे असतात. तर कुकरमध्ये थोडंसं पाणी एक्स्ट्रा झालं म्हणून वरती येत होतं, तर असं खराब झालं ना गॅस तर मग खूप ते साफ करा, ते खूप कामं वाढतात. तर आता सर्वात पहिले जे आहे ते इथं मी पीठ आहे ते कणिक भिजवून घेते. खूप जास्त काही चपाती करायची नाही, पाचच चपाती करायची असतात, पण काही केलं ना तर ती एक चपाती एक्स्ट्रा होतेच. आणि मी रोज गाई गाईला द्यायला जावं लागतं मला, चपाती एक एक्स्ट्रा झाली म्हणजे होतेच. किती पण तंतोतंत माप जरी घेतलं ना मी ते तरी एक्स्ट्रा होऊनच जाते. तर मग आता पटपट कणिक जे आहे ते भिजवते. तरी पिल्लूला पाणी प्यायचं होतं म्हणून तो मला म्हणत होतं का आई पाणी दे, पण म्हटलं थांब एकदा एवढंसं करते, कारण माझे हात पण खराब आहे आणि हंड्याला तसेच हात लागले जातील म्हटलं. उपवास वगैरे असतो ना तर मग ते मग प्रॉब्लेम होऊन जातो. तर तसं त्याचं चालू होतं आणि काही ना काही लुडबुड चालूच होते. जोपर्यंत बोलत नव्हतं तोपर्यंत असं वाटत होतं बोलत नाही बोलत नाही, आणि आता इतकं बोलतो ना की माझं तोंड दुखतं पार त्याला सांगून सांगून गोष्टी, हे विचार ते विचार, हे काय ते काय, सगळ्या गोष्टी. तर इथं जे आहे कणिक मी छान असं भिजून घेत आहे आणि तोपर्यंत डाळ भात पण होऊन जाईल. आणि आज भाजी काही बनवायची नव्हती, डाळच करायची होती तिखट आणि भात बनवायचं होतं आणि चपाती, बस, बाकी एक्स्ट्राचं काही नव्हतं. आणि चटणी बनवायची आहे, ठेचा जो आपण तव्यावरती करतो ना तो बनवायचा आहे, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि पाऊस तर भरपूर चालू आहे, एवढे खूप दिवसानंतर पाऊस आला, म्हणजे जवळपास मध्ये काहीच पाऊस नव्हता, तर पाऊस पण चालू आहे बाहेर. त्यामुळे कपडे वगैरे काही सुकत नाही, ओलेच कपडे मध्ये ठेवला. बघा असं ओढताड चालूच असते आमची. आता जर त्याने झाकण ओढलं असतं ना तर पीठ सांडून गेलं असतं, तसंच त्याला मी सांगत होते. तर त्याचं म्हणणं त्याला वाटलं त्यामध्ये काही ठेवलेलं आहे मी, म्हणून तो ओढत होता. तर इथं माझं जे आहे तर आता प पीठ जे आहे ते पण मळून झालेलं आहे. आता ते मळून ठेवते आणि तोपर्यंत मग डाळीची तयारी करून घेते. लसूण वगैरे सोलायचं, त्यानंतर कांदा सॉरी टोमॅटो वगैरे कट करून ठेवते. तर तुम्हाला पुढे दाखवतेच आणखी काय एक पराक्रम झालेला आहे ते.
आणि त्याला सगळ्यात जास्त आवडतं खेळायला मिठाचा डब्बा झालं, बाकीच्या गोष्टी ज्या आहे, गॅसचं लायटर, ह्या गोष्टी जास्त आवडतात. पाणी सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे पाणी खेळायला, खूप पाणी खेळायला आवडतं, प्रमाणापेक्षा जास्त पाणी खेळायला आवडतं. तर आता कणिक भिजवून ठेवलेलं आहे, तर तोपर्यंत हात वगैरे क्लीन करून घेतले आणि त्याला काकडी पाहिजे होती तर काकडी कट करून देते. तर त्याचं चाललं होतं आई काकडी दे म्हणून, का काकडी खायची आहे. तर त्याला म्हटलं डिश आण, मी तुला काकडी कट करून देते. तर म्हणून मग इथं काकडी कट करून देते त्याला, तोपर्यंत खाईल तो आणि त्याला आवडते ही काकडी. तर एकदम नॉर्मल मीठ टाकून देते. त्याच्यासाठी तर शेंदा नमकच यूज करत होते, पण मग आता असं आम्ही सगळ्यांमध्ये म्हणजे तो भाजी चपाती मला आम्हाला जे बनवतो तोच ते खातो, त्यामुळे मग वेगळं काही यूज करत नाही. जे आम्ही खातो तेच त्याला असतं डेलीचं, जी भाजी चपाती असेल तीच. तर डाळ भात झाला, त्यानंतर पीठही मळून ठेवलं आणि बघा ही काय झालेलं आहे.
फक्त नारळ फोडायला लावलं होतं, कारण त्या दिवशी मला मोदक बनवायचे होते आणि डायरेक्ट याचे दोन तुकडे झालेत बघा तुम्ही. आता मला असंच कट करायचं, म्हणजे माझं स्टीलचं घेणार आहे मी.
तर मला मोदक बनवायचे होते. नारळ तर बाहेर दगडावरती फोडलं, पण त्यातलं जे खोबरं काढण्यासाठी वरचं जे त्याची करोटी आहे ना ती काढायची होती ना, तर त्यामुळे मी त्यांना म्हटलं काढा. आणि त्यांच्या लक्षात आलं नाही की खाली हा पॅड आहे आणि तो लाकडाचा आहे. त्याचे लगेच त्यांनी वरतो दणका मारला आपला बत्त्याचा जो असतो ना आपला कुटायचा, त्याचा तर लगेच दोन तुकडे होऊन गेले. त्यामुळे मला सध्या असंच यूज करते. त्यापेक्षा मी म्हटलं स्टीलचंच घ्यावं, कारण की मग हे खूपच जास्त म्हणजे तर हे पण खूप कॉस्टली घेतलेलं मी, पण चांगलं होतं. पण आता आपल्या चुकीमुळे तुटलेलं आहे, बघू म्हटलं. पण स्टीलचं तुक तुटायचं टेन्शनच नसतं, त्यामुळे बघायला तर स्टीलचंच घेईल बहुतेक. पण मला असं तो राऊंडवाला येतो ना सर्कलमध्ये गोल, तो जास्त आवडतो. तर बघू कोणता चॉपिंग बोर्ड घ्यायचा ते आता नंतरच ठरवेल. आता सध्या तरी काही लगेच नाही घेणार, सध्या याच्यावरती दिवस काढू म्हटलं. तर इथं मिरच्या, त्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर वगैरे सर्व काही काढून ठेवलं. आणि कोथिंबीर आमच्याकडे खूप महाग आहे, त्यामुळे तुम्ही विचारूच नका. क्वचित एखाद्या दिवशी आणली तर असते, तर बाकी भरपूर कॉस्टली झालेली आहे. म्हणजे भावच एवढे वाढलेत ना की प्रमाणापेक्षा जास्त. आणि थंडी पडेल तेव्हा पाऊस आहेत होतात, पण ह्या वर्षी जरा जास्तच महाग झालेला आहे, कारण पाऊस पण अवेळी येतो आहे, त्यामुळे सगळं नुकसान होऊन जातं. त्यामुळे मग भाव वाढतात सगळ्या भाजीपाल्याचे. तर तुम्हाला मी आधी सांगितलं पालक आहे आमच्याकडे पन्नास रुपये पाव, म्हणजे अडीचशे ग्रॅम, तर एवढी एवढीच येते की एक भाजी पण पुरेशी व्यवस्थित होत नाही सुकी, तर पतलीच भाजी करावं लागते. त्यामुळे कोथिंबीर पण तीच रेट आहे. तिथं मिरच्या वगैरे जे आहे ते सर्व कट करून घेते मी, टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर वगैरे. आणि मिठाची ब जो आहे तो डब्बा तिथंच ठेवला, कारण म्हणलं तर डाळीला पण टाकावं लागेल. तर त्यानंतर जे टोमॅटोतलं बिया आहे ना ते काढून घेते, कारण टोमॅटोतल्या बिया झालं, कोणत्याही फळातल्या बिया शक्यतो खायच्याच नाही, कारण त्या लवकर कधीच पचत नाही आपल्या शरीरासाठी आणि त्या चांगल्याही नसतात. तर पिल्लूला पाहिजे होतं टोमॅटो, तर मला टोमॅटो दे म्हणत होता. तो जास्त काही खात नाही, पण कधीतरी त्याला आठवण येतेच कोणत्याही गोष्टीची.
पण एक गोष्ट खरी आहे, लहान मुलं जर घरात असले ना कसा दिवस जातो, कुठे कधी किती वाजतात ते पण कळत नाही. असं पटापट टाईम निघून जातो, म्हणजे वेळ पुरतच नाही दिवसभराचा असं म्हटलं तरी. झोपेल तोपर्यंतच तो शांत असतो. तर डाळ शिजत आलेली आहे आणि भात पण शिजला आहे का मी बघत होते. म्हटलं थोडंसं पाणी टाकून मग झाकण ठेवून देऊया, म्हणजे मोकळा भात होतो. पण मग असं कढईमध्ये केलं ना अजिबात चिकट वगैरे भात होत नाही, एकदम मोकळा असतो सुटसुटीत. तर इथं झाकण ठेवून दिलेलं आहे मी, तोपर्यंत भातही शिजेल आणि तर टोमॅटो कट करून घेते. तर असा डेलीचा स्वयंपाक जर रुटीन ठेवलं ना तर पटपट कामं होतात. तर तुम्हीही असंच करतात का नक्की सांगा. इथं मी टोमॅटो कट करते आहे आणि पिल्लू एक खाप म्हणजे पूर्ण अर्धा टोमॅटो घेऊन तिकडं पळाला होता, तर मग मी त्याच्याकडनं घेऊन आले. तर आता हे जर छोटा पॅड आहे बघा आता तुम्ही माझा चॉपिंग बोर्ड, तर तो असं मला कट करावं लागते. ठीक आहे पडते, कारण किचनचं तुम्ही प्लॅटफॉर्म बघितलं असेल तर किती छोटा आहे, तुम्ही बघतच असाल, एकदम छोटा आहे. तर म्हणजे जागा अजिबातच पुरत नाही तिथं. तर म्हणजे किती बघा गॅस ठेवलं म्हणजे गॅसची शेगडी ठेवल्यानंतर ना पुढे एकदम थोडीशी जागा आहे, म्हणजे आपलं पोळपाट आणि मसाल्याचा डब्बा वगैरे तेवढं बसतं फक्त, बाकी काहीच बसत नाही. मोठा पाहिजे किचन मोठा असं मला तरी वाटतं, पण आता रेंटनी म्हटल्यावर काही असंच येतं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी कढीपत्ता टाकला. तर कढीपत्ता पण सध्या ह्या दिवसात जास्त काही भेटतच नाही. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर सॉरी बा हिरवी मिरची टाकली आणि आलं लसूणची पेस्ट, तर पुढे तुम्हाला कळेल. आवडी घाई होऊन जाते ना, तर पिल्लूची गडबड बडबड बडबड चालू असते, तर मी विसरून गेले. ती खलबत्त्यामध्ये कुटून ठेवलेली तशीच राहून गेली. आणि पुढं मी काय केलं बघा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल मी काय केलं पुढे त्याचं. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकले, टोमॅटो छान परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली आणि शक्यतो मला तुरीची डाळ नाही आवडत, पण यांना आवडते आणि खरंच खूप छान झाली ती, त्यांना आवडली. आणि केलेलं आवडलं ना, मनासारखं झालं ना, तर त्याचं समाधानही असतं. त्यानंतर थोडंसं तेजपत्ता टाकलं होतं कारण टेस्टसाठी. त्यानंतर इथे डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकली. खूप जास्त मला पत पातळ जी बनवायची नव्हती म्हणून मी घट्टच ठेवली. जेवढं शिजण्यासाठी पाणी होतं ना तेवढंच त्यामध्ये टाकले, एक्स्ट्राचं काही पाणी टाकलं नाही. आणि हळद मला थोडीशी कमी वाटते, पण म्हटलं असो चला आता आधी टाकली, नंतर वरून टाकण्यात काही अर्थ नसतो आणि त्याची टेस्टही नसते, आणखी टेस्ट बिघडून जाते. तर कमी काही झाली नाही, नंतर रंग येऊन जातो हळदीचा रंग. आणि बघा असं माझं झालं होतं, लसूणची पेस्ट टाकली नाही. त्यानंतर मग मी तडका त्याला दुसऱ्या याच्यामध्ये दिला आणि मग तो लसूण जो आहे तो तो डाळीमध्ये टाकला, पण फ्लेवर खूप सुंदर आला होता. वरतून अशी टाकली ना मी लसूणची फोडणी देऊन, तर त्याचा खूप सुंदर फ्लेवर आणि डाळ पण खूप छान झाली आणि यांना आवडली पण. त्यानंतर त्यामध्ये मी बा बारीक कट केली कोथिंबीर टाकली, धनिया आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि तिकडे लसूणला पण छान तडका झालेला आहे, तर ते मी वरतून डाळीमध्ये टाकते. तर तुम्हाला आधीच म्हटलं ना खूप सुंदर टेस्ट आली त्याची. तर आपण जर डाळ बनवताना अशी फोडणी दिली ना तर तरी पण चालू शकते, मला असं वाटतं. कधी कधी मी डाळबट्टीची डाळ बनवते ना तर देत असते अशी फोडणी. तर बघा हे मी आणलं होतं यात्रेमधून होता तेव्हा, तर वाटलं नव्हतं याचं लगेच यूजमध्ये येईल. तर मी फक्त चटणी वगैरे आपण बनवतो ना खोबऱ्याची वगैरे, त्यासाठी आणलेलं होतं, पण त्याचा यूज अशा गोष्टींसाठी होतो. त्यानंतर डाळाला तकडं उकळी येते तोपर्यंत इकडे माझी चपातीही करून झाल्या. तसं झटपट स्वयंपाक होतो, पटकन होतो, खूप जास्त काही वेळ लागत नाही. अर्धा पाऊण तासात डाळ भात असेल तर अर्धा तासात होऊन जातो, चपाती असेल फक्त तर. आणि चपाती काय दहा मिनटाचं काम नाही आहे, एवढ्या छोट्या चपात्या करायच्या असतात. छान इथं चपाती जे आहे मी करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर मस्त स्वयंपाक रेडी झालेला आहे. आणि आता मला बनवायची आहे चटणी. आणि बघा लगेच लाईट चालल्या गेलेली, पण हा चार्जिंगचा बल्ब आहे ना त्यामध्ये दिसतं. तिथं मी लसूण त्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या होत्या त्या तव्यावरती तेलामध्ये छान भाजून घेते आहे. आणि शेंगदाणे पण आधी भाजून घेतले, पण ते तुम्हाला दाखवले नाही, ते थोडेसे मी खलबत्त्यात कुटून घेते कारण ते रगडले जात नाही त्यामुळे. तर आधी सर्वात आधी तर मी हे मिरचीमध्ये मीठ टाकून घेतलं आणि छान रगडून घेत आहे. हे जे बोळकं असतं ना आपलं मातीचं भांडं तुम्ही म्हणू शकतात, गडा म्हणू शकतात, ते आहे. छान रगडली जाते आणि टेस्टही मस्त येते, तर त्यानेच रगडून घेत आहे. कुणाकुणाला हा मिरचीचा ठेचा आवडतो नक्की कमेंट करून सांगा. तर यांना जास्त आवडतं, मिरची पाहिजेच असते आम्हाला जेवणामध्ये. तर इथं मी छान रगडून घेते आणि त्यानंतर मग त्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. तर रगडायला भरपूर हात दुखतो, पण मिरचीची टेस्टही तशीच लागते ह्या मिरचीची आणि मस्त लागते मिरची. तर इथं मी आता रगडून घेते आणि त्यानंतर मग यामध्ये मी शेंगदाणे टाकून मग पुन्हा एकदा छान अशी ती रगडून घेणार आहे. तुम्ही वाटीने तांब्याच्या बुडाने रगडू शकतात, पण याने छान होते. तर शेंगदाणे टाकल्यानंतर ते तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. बघ इथं मस्त डाळ चपाती आणि कालची जी मिरची होती मी ती तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केली ती आहे. त्यानंतर इथं भात मस्त भात पण मी वाढून घेतला मी. आणि बरं पिल्लू म्हणत होतं काकडी दाखव आई, त्याचं ताट दाखव. त्याचं म्हणणं असं तू तुझ्या ताटाचा फोटो काढते ना तर मग माझंही दाखवायचं. तर असाच छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.